बीड येथील हत्या प्रकरणी पुण्यातील लाल महालापासून जन आक्रोश मोर्चाला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती महिला भगिनी या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. खरं तर त्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी जी मागणी आहे ती करण्यात येत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की जे खंडणीतील आरोपी आहेत walmik karad यांच्या भोवती फास लटकवल्याचं दिसत आहे. काही महिला आपल्या सोबत आहेत. ताई, तुमची काय मागणी आहे?
मानवतेला काळीमा फासणाऱ्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे, फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. तीनशे दोन कलम लागून त्यांना फास्ट ट्रॅक वर केस घेऊन ही शिक्षा लागली पाहिजे.
आमचं आमचं तर असं म्हणणं आहे की ही फाशी शिक्षा म्हणजे त्यांच्यासाठी झिरो आहे. जसं आमच्या संतोष अण्णांना ह्यांनी हाल हाल करून मारले ना, तसं त्यांना आम्ही हाल हाल करून मारणार. तुम्ही फक्त तुमच्या मनगटात नेट नाही, या सरकारच्या मनगटात नेट नाही, तर तुम्ही मराठी समाजाच्या स्वाधीन द्या. हे आरोपी त्यांचे तुकडे तुकडे केले जातील. कारण जसे आमचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसा न्याय भेटत होता ना, तसा आम्ही न्याय देऊ आणि हे महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसं होता तसं तयार करू. जय जिजाऊ.
या माग कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
या माग walmik karad आहे आणि वाल्मिक कराडच्या माग dhananjay munde आहे. आज ज्यावेळेस त्यांच्यावर एवढी वेळ आली तर dhananjay munde आणि पंकजाताई का त्यांचं सांत्वन करायला गेल्या नाही? तर आम्ही जातीवाद करत नाही, तुम्ही वेळ आणून देताय जातीवाद करायची. आज बौद्ध धर्माचा एक मन भाऊ, आज माझा भाऊ होता बौद्ध समाजाचा, तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी माझा संतोष भाऊ तिथे गेला, तर त्यांची आज तुम्ही अशी हत्या केली, निर्घृणपणाने हत्या केली. तुम्ही जर नाही न्याय दिला तर आम्ही तुमच्या घरात घुसून तुम्हाला मारू.
तुम्ही म्हणताय dhananjay munde त्या ठिकाणी गेलेले नाहीत, भेट घेतलेली नाही, अगदी बरोबर आहे, परंतु राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील भेट घेतलेली नाही.
हो, त्यांनी पण घेतली नाही, पण त्यांनी आम्ही त्यांच्यावर पण खूप नाराज आहोत, त्यांच्यावर नाराज आहोत, एकनाथ शिंदेवर पण नाराज आहोत. आज जे आरोपी आहेत ते त्यांच्या वंजारी समाजाचे असून ती त्यांच्या आरोपीला पाठीशी घालतात. आणि आज मराठी समाज आहे जो न्यायाच्या हक्कासाठी लढतोय, पण त्यांना आमचे एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील किंवा devendra fadnavis असतील, ते आम्हाला न्याय देत नाही. आमच्या आरक्षणासाठी पण त्यांनी मध्ये पाया घातलाय, ते पण आम्हाला नाही. आमच्या मुलावर खूप अन्याय होते.
ताई, नेमकी मागणी काय असणार आहे? मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी महिला आलेल्या आहेत, त्यांची नेमकी काय मागणी असेल, तुमची काय मागणी?
मागणी हीच आहे की आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे. ज्या मानवतेला इतक्या म्हणजे क्रूरतेने त्यांना म्हणजे मारलेलं आहे त्या आरोपींना तुम्ही मोकळं सोडताच कसं काय? फास्ट ट्रॅक वर ही केस घेऊन त्यांना शिक्षा नको का झाली पाहिजे? आज एक गुंड तयार झाला, असे दहा गुंड समाजात तयार, मग त्यांना
बीडचं बीडचं नाव बदनाम होतंय.
नक्कीच बदनाम व्हायला लागले. बिहार सारखी त्यांची परिस्थिती, बिहारचं तरी नाव चांगलं आहे पण बिहारपेक्षा बीडची परिस्थिती बदतर झालेली आहे. तर त्या त्यासाठी आरोपींना असं मोकळं सोडणं समाजासाठी धोकादायक आहे.
बर, आता ही बीडची परिस्थिती निर्माण होण्यासाठी कोण जबाबदार वाटतो तुम्हाला?
आम्हाला तर जे आता dhananjay munde आहेत त्यांना मेन असं वाटतंय की धनंजय मुंडेंचाच याच्यावरती हात आहे. त्यांनी त्या प्रकरण त्यांचा आम्हाला त्यांचा राजीनामाच हवा आहे.
ताई, काय सांगाल, खरं तर तुम्ही या मोर्चात सहभागी झालेला, तुम्ही सगळ्यात पुढे पुढे आहात.
हे बघा, हा मोर्चा जो आहे santosh deshmukh आणि सूर्यवंशी यांना न्याय मिळवण्यासाठी आहे. हा कुठल्या जाती धर्माचा नसून माणुसकीचा मोर्चा आहे. आज आरोपींना कोण पाठीशी घालत आहे या सर्व गोष्टी ठरवून आहे का? सर्व समाजाला उघड माहित आहे बीडमध्ये काय चाललेलं आहे. सरळ रोज राजरोशनपणे धनंजय मुंडेचं नाव, वरिष्ठांचं नाव घेतलं जात आहे, त्यांना पाठीशी कोण घालत आहे? सत्तेत असताना ही जबाबदारी गृहमंत्र्यांची आहे. गृहमंत्र्यांनी जर मनावर घेतलं तर सर्व आरोपींना फाशी व्हायला वेळ लागणार नाहीये. आज एवढा मोठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. वारंवार या समाजाला का रस्त्यावर उतरवल्या जात आहे? समाजाच्या भावना लक्षात घ्याव्यात. आणि आज महाराष्ट्र महाराष्ट्राचे गृहमंत्री, संपूर्ण जबाबदारी गृहमंत्र्यांची आहे. आज आरोपी पुण्यात पकडला जात आहे. आज सीआयडीच्या ऑफिसमध्ये राजरोशनमध्ये गाडीमध्ये walmik karad सरेंडर होत आहे. कुणाच्या आदेशावर होत आहे? धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यावा, कारण त्याशिवाय न्याय मिळणार नाही. आणि santosh deshmukh आणि सूर्यवंशींना न्याय मिळाला पाहिजे, ही समस्त जनतेची मागणी आहे.
खरं तर ज्या पुण्यामध्ये हा मोर्चा होतोय त्या पुण्याचे माजी पालकमंत्री अजित पवार आहेत आणि त्यांच्याच पक्षातील हे धनंजय मुंडे आहेत. अजित पवार या प्रकरणाकडे लक्ष देत नाही असं वाटतं का?
हा प्रश्न सर्व जनतेला आम्हालाही पडलेला आहे की दादांनी समोर येऊन बोलावं, काय असेल ते स्पष्ट व्हावं, दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हावं, कारण जनतेच्या मनात संभ्रम निर्माण होत आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांनी पण आणि गृहमंत्र्यांनी पण आणि मुख्यमंत्र्यांनी पण ही जबाबदारी घ्यायला पाहिजे. जे कोणी गुन्हेगारांना पाठीशी घालत असतील त्यांना बाजूला करायलाच पाहिजे, त्याशिवाय न्याय मिळणार नाही. आज समस्त महाराष्ट्राच्या समोर हा प्रश्न निर्माण झालेला आहे की पालकमंत्री सुद्धा का पुढे येत नाहीयेत, गृहमंत्री पण का पाठीशी घालत आहेत, स्पष्ट कोणी बोलत नाहीये. आम्हाला वाटतं स्क्रिप्टेड आहे.
धनंजय मुंडे यांना पाठीशी घातलं जातंय.
हो, नक्कीच आम्हाला असं वाटतं त्यांना पाठीशी घातलं जात आहे. आज बीडमधली जनता काय खोटं बोलत आहे का? सर्वांना उघड माहित आहे बीडमध्ये काय चाललेलं आहे. त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय जनतेला न्याय मिळणार नाही आणि हे जबाबदारी पूर्ण गृहमंत्र्यांची आहे. हे गृहमंत्र्यांचं अपयश आहे.
तर या सगळ्या आक्रमक आणि तीव्र प्रतिक्रिया आहेत. खरं तर वाल्मिक कराडला फाशी द्यावी अशी जी मागणी आहे ती मोर्चेकऱ्यांची आहे आणि त्याचबरोबर अजित पवारांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी जी आहे ती मोर्चातील महिलांनी केलेली आहे. त्यामुळे अजित पवार याकडे कसं बघतात किंवा काय निर्णय घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पुणे.